श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता सगळ्यांनी आपण म्हणजे सगळे स्वामी भक्त वाट पाहत आहोत ती म्हणजे गुरुपौर्णिमेची. गुरुपौर्णिमा असू दे, दत्त जयंती असू दे, स्वामी प्रकट दिन असू दे, स्वामी पुण्यतिथी असू दे, या सर्व दिवसांची आपण अत्यंत आतुरतेने वाट पाहत असतो. कारण वेड लागतो तो सेवेचा, वेड लागते ते स्वामींच्या नामस्मरणाचे. आणि अशा वेळेस आपण स्वामी सेवेकरी सगळे मिळून सेवा करतो. खरं तर सामूहिक करत नसू तरी आपण घराघरांमध्ये आपण आपल्या व्हिडिओ माध्यमातून जी सेवा घरोघरी घडते ती सुद्धा एक प्रकारची सामूहिक सेवा आहे. कारण एका वेळेत अनेक स्त्रिया हे सेवा करत असतात आणि महाराजांची सेवा किंवा गुरुपौर्णिमा ही महाराजांप्रती किंवा आपल्या गुरूंप्रती थोडीशी काहीतरी कृतज्ञता दाखवण्याचा हा दिवस आहे असं मला तरी नक्की वाटतं. कारण महाराजां एवढी म्हणजे काय म्हणतो आपण, महाराजांच्या सगळ्यात खालच्या पायरीवर सुद्धा आपण कुठलेच स्वामी भक्त अजून नाहीये आणि आपल्याला कुठे पोचायचंही नाहीये. कायम त्यांच्या चरणांशी स्थान म्हणजे <clears throat> त्यांच्या चरणांची धूळ बनून राहायला मिळाले तरी फार पुण्याचे आहे आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी. तर आता दहा जुलै रोजी पौर्णिमेला गुरुवार गुरुवारच येत आहे. अत्यंत सुंदर असा योगायोग आहे आणि गुरुवारीच गुरुपौर्णिमा येत आहे दहा जुलै रोजी. तर आपल्याला वीस जून ते दहा जुलै या दिवशी या दिवसांपर्यंत एकवीस दिवसांच्या काही स्वामी सेवा करायच्या आहेत. तुम्हाला तीन ते चार सेवा सांगणार आहे, त्यातल्या कुठल्याही एक, दोन, तीन किंवा किमान एक. आता धकाधकीच्या जीवनामध्ये सगळ्या सेवा जमणार नाही. मात्र हा, ज्या स्त्रियांची मुलं मोठी आहेत किंवा ज्या स्त्रिया फक्त आणि फक्त त्यांना सकाळ संध्याकाळचं घरकाम आहे, मधला वेळ पूर्ण मोकळा आहे, त्यांनी मात्र सर्व सेवा करा. कारण घरामध्ये एक जरी स्वामी सेवेकरी असेल, प्रत्येक कुटुंबामध्ये एक स्वामी सेवेकरी असेल तर पूर्ण कुटुंबाचे आपल्या रक्षण होते. स्वामी सेवा कधीच वाया जात नाही. असं म्हणतात स्वामी सेवेमध्ये खूप परीक्षा असतात किंवा स्वामी सेवेकरी श्रीमंत नसतात, पण मी त्यांना सांगू इच्छिते की स्वामी सेवेकरी जरी परिस्थितीनं श्रीमंत नसतील तरी स्वामी सेवेकरी मनानं प्रचंड श्रीमंत असतात. एका हाकेवर धावून जाणारे आपण स्वामी सेवेकरी असतो आणि आपण आपण कुठल्याही गोष्टीसाठी कुणासाठीही काहीही केलं तरी ते आपण कायम मनात ठेवतो, कारण स्वामींची आपल्याला ती शिकवण आहे. स्वामी सेवेकरी हे प्रचंड प्रामाणिक असतात. जे काही आपल्या घरात ते करतात ते फार प्रामाणिकतेने करतात, भले ती सेवा असो, घरकाम असो, काही असो. आपण स्वामी सेवेकरी आहोत हे आपलं खूप जन्माचं भाग्य आहे, कारण आपले गुरु स्वतः स्वामी महाराज आहेत. तर आता महाराजांच्या कोणत्या सेवा करायच्या तर लक्षात घ्या, वीस जून पासून दहा जुलै पर्यंत आपल्याला सेवा करायच्या आहेत. आता काही महिलांच्या वीस जून ते दहा जुलै या मधल्या पिरियडमध्ये मासिक धर्म येऊ शकतो. अशा स्त्रियांनी थोडंसं लवकर सेवा चालू करा किंवा मग त्या चार दिवसाची सेवा जी आहे ती डबल डबल पुढे किंवा आधी तुम्ही करा, कारण प्रत्येक स्त्रियांचं शक्यतो असं होणार आहे की तो जो पिरियड आहे त्यामध्ये मासिक धर्म हा आडवा येतोच. आता सोयर सुतक असेल तर ते आपल्या हातामध्ये नसतं, मात्र पिरियड हा होणारच आहे हे धरूनच चला तुम्ही. मग समजा तुमची आता वीस तारीख असेल तर तुम्ही सोळा पंधरा पासून सेवा चालू करा, मध्ये चार दिवस गॅप पडेल पण तुमची एकवीस दिवसाची सेवा पूर्ण होईल. अचानक वगैरे आला तर आपण काही करू शकत नाही, पण माहिती असेल तर आपण शंभर टक्के आधीच सेवा करायला सुरुवात करू शकतो. चला आता सेवा सांगायला सुरुवात करते. मौल्यवान अशा सेवा आहेत, अत्यंत लहान लहान सेवा आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत. स्वामींची महाराजांची कोणतीही सेवा कधीच वाया जात नाही हे तुम्हाला मी अगदी निश्चित सांगते. तुम्ही दिवसभरात एकदा जरी महाराज किंवा श्री स्वामी समर्थ म्हणालात तरीही ती हाक महाराजांपर्यंत पोहोचते. त्यामुळे सगळ्यात पहिली सेवा आहे नामस्मरण. आयुष्यामध्ये कधीच सोडू नका ही सेवा नामस्मरण, ज्यामध्ये प्रचंड ताकद आहे. नामस्मरणा इतकी ताकद कोणत्याच सेवेमध्ये नाहीये, महाराजांच्या कोणत्याच सेवेमध्ये नाही, अगदी कोणत्याच नाही, फक्त आणि फक्त नामस्मरण. तुम्ही लक्षात घ्या, आजपर्यंत आपण कधीच दररोज अकरा माळी जप करू शकत नाही, म्हणजे माझ्याकडून तर नाही घडत, मी खरं सांगते. पण तुम्ही या एकवीस दिवसात ठरवून घ्या की मी रोज अकरा माळी जप करणार आहे. चला, तुमच्याकडे माळ नाहीये, माळ घेऊन बसणे शक्य नाहीये, अर्धा तास द्या, नऊला बसा, साडेनऊला उठा. त्या वेळेत मग कितीही वेळा होऊ दे, भले त्या दहा माळी होऊ दे, अकरा होऊ दे, वीस होऊ दे, पंचवीस होऊ दे, माळ हातात न घेता सुद्धा अर्धा तास तुम्ही घड्याळ लावूनच अगदी सेवा करा किंवा तुमचं मन जोपर्यंत रमत आहे तोपर्यंत सेवा करा. आता ज्यांना संकल्पयुक्त सेवा करण्याची इच्छा आहे त्यांनी वीस जून रोजी सकाळी पूजा वगैरे सगळे झाल्यानंतर हातामध्ये फूल, पाणी, अक्षता घ्या, दिवाबत्ती सगळं झाल्यानंतर आणि तामणामध्ये पाणी सोडत तुमचे नाव, गोत्र, गोत्र माहीत नसेल तर काश्यप, दिनांक, राहण्याचे ठिकाण हे सर्व तुम्हाला बघून ते पाणी तामणामध्ये सोडून मी स्वामी सारामृताचे एकवीस पाठ करत आहे ही प्रार्थना तुम्हाला करायची आहे. माझा तर तोच प्रयत्न आहे आता की मला सारामृताचे किंवा लीलामृताचे शक्यतो लीलामृत करणार आहे मी, तर आपल्याला ते एकवीस पारायण मला करायचे आहेत असा माझा संकल्प असणार आहे. तुमचा काय असणार आहे तेही सांगा. तर संकल्प करायचा आहे आणि एका बैठकीत आता हा मी एक तुम्हाला सांगते की तुमचे लहान बाळ असेल, त्याला दूध प्यावं लागलं किंवा तो लहान आहे, रडत आहे, त्याला तुम्हाला घ्यावं लागलं, तर महाराज तुम्हाला काहीच म्हणणार नाहीत की तू का उठलास किंवा तू का उठलीस. पण जर तुमच्या घरामध्ये कोणती अडचण नाहीये तर एका बैठकीत सारामृताचे एक ते एकवीस अध्याय तुम्हाला एका बैठकीत पठण करायचे आहेत. आणि मग एक माळ सेव ह्याची स्वामी समर्थ महाराजांच्या जपाची आणि एकदा तारक मंत्र, एवढ्या सेवेचा संकल्प तुम्हाला करायचा आहे. संकल्पयुक्त सेवा केलीत की नियम आले. घरामध्ये मांसाहार चालणार नाही, ब्रह्मचर्याचे पालन करावेच लागेल आणि कुठल्याही प्रकारचे परान्न तुम्हाला वर्ज्य आहे. एवढे तीन नियम तुम्हाला संकल्पयुक्त सेवेला आहेत. मात्र तुम्ही नुसतंच जर म्हणालात की मी एकवीस दिवसांची सेवा करेन मनोभावे, मध्ये आधी चुकलं माकलं क्षमा करा, तर तुम्हाला कोणतेही नियम अटी पाळण्याची गरज नाही. पण शक्यतो माझा तुम्हाला सल्ला राहील, तर मी तर कायमच नॉनव्हेजच्या विरोधात असते, पण हे शक्य नाहीये की प्रत्येकाला ते जमेल, त्यामुळे मी तो अट्टहास सोडून दिलेला आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही एकवीस दिवस खरोखर मांसाहार वर्ज्य करा, त्याचे रिझल्ट तुम्हाला जास्त येतील असं माझं सांगणं आहे. नसेल शक्य काही हरकत नाही, तुम्ही ते खाण्याच्या अगोदर सेवा करून घ्या आणि त्यानंतर तुमचं जे काही आहे ते स्वयंपाकघरातलं ते तुम्ही करू शकता. दुसरी सेवा आहे रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणण्याची. पाण्याचा ग्लास घ्यायचा, उदबत्ती दिवा लावायचा, पाण्याच्या ग्लासवर हात ठेवायचा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. माझ्या मते असा कोणताही सेवेकरी नसेल ज्याचा तारक मंत्र पाठ नाहीये. त्यामुळे अकरा वेळा ग्लासवर हात ठेवून तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे आणि ते सगळ्यांना पाणी म्हणजे डायरेक्ट पिण्याच्या पाण्यामध्ये ते मिक्स करायचं आहे. एवढी सुंदर आणि प्रभावशाली सेवा आहे, एकवीस दिवस करून बघा. ज्यांना सारामृत पारायण शक्य नाहीये त्यांना अनेक मार्ग आहेत. अकरा माळी जप आहे, अकरा वेळा तारक मंत्र आहे, त्याचप्रमाणे सारामृताचे तुम्ही तीन तीन अध्याय सुद्धा पठण करू शकता. सात सात अध्याय पठण करून तीन दिवसात एक पारायण असं सुद्धा करू शकता. मी तुम्हाला नेहमी सांगते की तुम्ही स्वामी सेवेचा, महाराजांच्या सेवेचा ध्यास घ्या, धाक घेऊ नका की हे झालंच पाहिजे, हे केलंच पाहिजे असं नाही. तुम्ही सांगा, जर तुम्ही पारायण वाचताय आणि तुमचं मन भरकटतंय, तुमच्या मनामध्ये प्रचंड विचार फिरत आहेत, तर ती सेवेचा ना आपल्याला फायदा होणार आहे ना महाराजांपर्यंत सेवा जाणार आहे. त्यापेक्षा मी एकच अध्याय वाचेन, पण तो इतका मनापासून वाचेन की तो अध्याय वाचताना माझ्या मनामध्ये कोणताही विचार नसेल. मग भले तुमचं एकवीस दिवसात एकच सारामृताचं पारायण होऊ दे, एक ते एकवीस अध्याय असे एक एकच होऊ दे, पण ते इतके मनोभावे झाले पाहिजेत ना की त्यामध्ये तुमच्या मनामध्ये माझा कुकरच आहे, गॅसवर आहे, माझी भाजीच जळते, माझी मुलगी शाळेतनं येईल, माझा मुलगा शाळेतून येईल, किंवा मला असं झालंय, मला तसं झालंय, कोणताही विचार न करता अत्यंत शांत मनाने जेव्हा आपण सेवा करतो. माझं स्वतःचं तर असं आहे, जेव्हा माझ्या डोक्यामध्ये काही विचार चालू असतात किंवा मी कोणत्याही टेन्शनमध्ये असते तेव्हा मी सेवेला नाही बसत. मी फक्त नामस्मरण करते आणि महाराज जे काही चाललं आहे त्यातून मार्ग काढा एवढंच सांगते. कारण मन न लागता केलेली सेवा ही सेवाच नाहीये असं मला वाटतं. म्हणून मन शांत ठेवून तुम्हाला सेवा करायची आहे. तर सगळ्यांनी ही सेवा करा. अजून एक सांगते, ज्यांना काही शक्य नाहीये ना त्यांनी रोज चौदावा आणि अठरावा अध्याय वाचा, या सेवा करा. अगदी ऑफिसला जाता जाता, बसमध्ये, ट्रेनमध्ये, ऑफिसमध्ये कुठेही तुम्ही या सेवा करू शकता. सेवेचं जास्त बंधन, ध्यास, धाक घेऊ नका, ध्यास घ्या, हे तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. आणि आजचा छोटासा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.